देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांनी आपली राजकीय ओळख एक यशस्वी मुख्यमंत्री आणि कुशल रणनीतिकार म्हणून दाखवली आहे. 2014मध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेलं बहुमत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेमुळे मानलं जात असलं तरी फडणवीसांनी त्यांचा प्रचंड प्रभाव आणि कार्यक्षमतेतून राज्याच्या नेतृत्वात एक नवं वळण दिलं. 2019मध्ये बहुमत असूनही सत्ता गमावल्यावर त्यांना अनेक राजकीय आव्हानांचा सामना करावा लागला. परंतु त्यांनी त्याचा धडा घेत 2024च्या निवडणुकीत आपली रणनीती सुधारली आणि हिंदुत्वाच्या व्यापक अजेंड्याद्वारे एक वेगळं वर्चस्व निर्माण केलं. फडणवीसांच्या नेतृत्वातील सर्वात मोठा हात आहे त्यांचं स्मार्ट राजकारण आणि विविध जातींच्या आणि समुदायांच्या समीकरणांचा सूक्ष्म अभ्यास. 2019मध्ये सत्ता गमावल्यामुळे फडणवीसांच्या नेतृत्वावर काही प्रश्न उपस्थित झाले होते. परंतु त्यानंतर त्यांनी ठाकरे गटाच्या पारंपरिक हिंदुत्वाच्या समीकरणावर लक्ष ठेवत नव्या शिवसेनेत फूट पाडली, ज्यामुळे त्यांना अप्रत्यक्षपणे विरोधकांची ताकद कमी करण्यास मदत झाली. त्यांच्या पुढाकाराने भाजपला नवे चेहरे आणि एक नवीन कार्यशक्ती मिळाली. फडणवीसांची रणनीती केवळ व्यक्तिगत विजयानं न थांबता त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर आधारित एक मजबूत राजकीय स्थिती निर्माण केली, ज्यामुळे भाजपच्या विजयाच्या पलीकडे फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाला जनमान्यता मिळाली. 2019मध्ये सत्ता गमावल्यानंतर फडणवीसांनी संयमाने आणि विचारपूर्वक आपली रणनीती सुधारली. त्यांनी विरोधकांच्या अपयशांचा अभ्यास केला आणि ठाकरे गटाच्या हिंदुत्वाच्या पारंपरिक समीकरणाला बाजूला सारून आपल्या पक्षासाठी एक नवा मार्ग तयार केला. महाराष्ट्राच्या राजकारणात पारंपरिक जातीय समीकरण नेहमीच महत्वाची ठरली होती. मात्र फडणवीसांनी जातीपातीच्या परिघाला ओलांडून हिंदुत्वाचा एक व्यापक अजेंडा पुढे आणला. धर्माच्या मुद्द्यांवर आधारित प्रचार मोहीम चालवून त्यांनी मतदारांना एकत्रित केले. एक नवीन सामाजिक सांस्कृतिक आघाडी निर्माण केली. महाविकास आघाडीची अपयशी समीकरणे. महाविकास आघाडीतील अंतर्गत संघर्ष, विशेषतः उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यातील मतभेद याचा फडणवीसांनी फायदा घेतला आणि यशस्वीपणे महायुतीला एकत्र करून सत्ता स्थापनेत यश मिळवलं. भाजपची ग्राउंड लेव्हल रणनीती. फडणवीसांनी प्रत्येक मतदारसंघातील सामाजिक समीकरणांचा अभ्यास करून भाजपच्या विजयाची संरचना तयार केली. त्यांनी तिकीट वाटपाच्या अधिकारांचा कडेलोट केला आणि प्रभावी नेत्यांना वेळोवेळी आपल्याबरोबर आणलं. यामुळे विरोधकांना कमकुवत करण्यात भाजपला यश मिळालं. महायुतीतील तिढा आणि फडणवीसांची भूमिका. 2024च्या निवडणुकीत महायुतीतील तिढा वाचवणे हे फडणवीसांसाठी एक महत्त्वाचे आव्हान ठरलं आहे. एकनाथ शिंदे गटाने मंत्रिपदाच्या अधिकारांसाठी दबाव वाढवला आहे. त्याचवेळी भाजपने गृहमंत्रीपद आपल्याकडे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, कारण हे खातं शासनाच्या प्रशासनावर प्रभाव ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शिंदे गटाला शांत ठेवण्यासाठी भाजपने त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि काही केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. भविष्यातील दिशा. फडणवीस यांच्या नेतृत्वामुळे भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणावर जागा मिळवली आहे. त्यांचा व्यापक हिंदुत्वाचा अजेंडा, जातीय समीकरणांना फोडण्याची रणनीती आणि महाविकास आघाडीच्या अंतर्गत उणीवांचा फायदा घेत राजकारणात पुढे जाण्याची क्षमता यामुळे हे आगामी 5 ते 20 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा ठरतील. त्यांच्या नेतृत्वात स्थिर सरकार आणि एकजुटीच्या दृष्टीने महायुतीला दीर्घकाळ सरकार देण्याची क्षमता आहे.